ही फक्त 2 कप दुधापासून बनवलेली गोड डिश आहे. तर तुम्हाला पटकन असं गोड काही खाऊ वाटलं तर घरातील साहित्यापासून असं गोड काहीतरी बनवून नक्कीच ट्राय करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे फक्त 2 कप दुधापासून गोड डिश. तर रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी अर्धा पाकीट सेवया घेतल्या आहेत. शेवया तुम्ही कुठल्याही घेऊ शकता. इथे बारीक शेवया घेतल्यात मी आणि त्याला असं हाताने कुस्करायचं आहे, म्हणजे असं बारीक बारीक करून घ्यायचं आहे त्याला हाताने. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चम्मच मी तूप टाकलं आहे. तुम्ही तेलही टाकू शकता आणि तुपाचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. आता या तुपामध्ये या शेवया भाजून घ्यायच्यात आपल्याला, छान खरपूस भाजायच्यात. ह्या भाजलेल्या शेवया आहेत तरीसुद्धा तुपामध्ये थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे याची टेस्ट ना खूप छान लागते. तसं मी भाजून घेतलं आहे, फक्त 2 ते 3 मिनटं याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी एक असं भांडं घेतलं आहे, तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकली, 1 वाटी पाणी टाकलं. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. याला काही जास्त शिजवायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनटं शिजवायचं आहे. आणि याच्यात मी अर्धा चम्मच इलायची पावडर टाकली आहे. आता याला छान असा एक उकळा येऊपर्यंत शिजू द्यायचं आहे. उकळा आल्यानंतर याला साईडला ठेवायचं आहे. बघू शकता एक उकळा आलेला आहे आणि मस्त पाक तयार झालेला आहे. हे बघा. तर तुम्ही अगदी सहज ही रेसिपी करू शकताय, खूप सोपी आहे आणि खायला पण छान लागते. आता इथे बघू शकताय या शेवया थोड्या थंड झालेल्या आहेत. आता हा जो पाक आहे ना आपला, तो पाक ना याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एक पाकिट पूर्ण एक पाकिटाचं बनवायचं असेल तर तुम्ही पाकाचं प्रमाण वाढवू शकताय. तर मी हे अर्धच पाकिट शेवया होतं म्हणून मी 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतले. आता हे सर्व पाक याच्यामध्ये टाकायचं आहे. इथे गॅस बंदच आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे याला झाकण ठेवायचं आहे. 2 ते हे ना वाफेवर अजून छान शिजते या शेवया, म्हणजे थोड्या वाफळतील ह्या. आता मी ते टोप ठेवलं आणि टोपामध्ये 2 कप दूध टाकले. दूध पण तुम्ही कुठलंही घेऊ शकताय. आता इथे मी कप घेतला आहे आणि या कपामध्ये मी 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकले आणि याच्यात थोडंसं थंड दूध टाकले. आता याला मिक्स करायचं, याच्या गाठी नाही होऊ द्यायच्या, याला मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला ह्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. दुधाला पहिले एक उकळा आणायचा आहे.
आणि अर्धा चम्मच इलायची टाकायची याच्यात पण, इलायची पावडर. आता याला मिक्स करायचं आहे. आता एक कॉर्नफ्लॉवरचं बॅटर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. असं याला ढवळत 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 राहायचं आहे. हे घट्ट होऊपर्यंत आपल्याला 4 ते 5 मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं आता हे छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता याच्यात थोडीशी साखर टाकायची आपल्याला. तर आपण पहिले साखरेचा भाग केला होता आणि शेवयामध्ये टाकला होता, त्यामुळं आपण याच्यात 2 ते 3 चम्मच साखर टाकायची, जास्त नाही टाकायची. आता या साखर टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान घट्टसर झालं आहे हे. आता याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता छान घट्टसर बॅटर झालं आहे आपलं हे दूध आणि कॉर्नफ्लॉवरचं. हे बघा, असं पाहिजे. आता शेवया पण थंड झालेल्या आहेत आणि पाक टाकल्यामुळे थोड्याशा वाफळल्या पण आहेत. आता इथे आपण कुठलंही भांडं घेऊ शकते. तुमच्याकडे जर केक टीन असेल तुम्ही ते घेऊ शकता किंवा असा डब्बा किंवा टोप किंवा ताट असं काही घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं पहिले खाली ना तेल लावायचं आहे, नाही लावलं तरी चालतं. आणि असं शेवया आपल्या पसरून घ्यायच्या, त्याच्यावर थोड्या असा प्रेस करायच्या आहेत. आता याच्यावर ते दुधाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आपल्याला, असं सगळीकडे टाकायचं आहे. आणि याच्यात थोडेसे मी काजू आणि बदाम घेतलेत कापून, ते याच्यात वरतून टाकायचे थोडेसे. आता हे 5 किंवा 10 मिनटं थोडंसं याला घट्टसर होऊपर्यंत असंच ठेवायचं आणि परत त्याच्यावर एकदा शेवया टाकून घ्यायच्यात आणि काजू बदाम टाकून घ्यायचे आहेत. आणि अर्धा घंटा असंच आपण याला ठेवायचे पंख्याच्या हवाखाली किंवा थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. 1 ते 1.5 तासामध्ये खूप छान घट्टसर होतं आणि याच्या अशा वड्या निघतात, अशा कापून घ्यायच्या वड्या खूप छान लागतं आहे. आणि नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.